पाठी आहे ना, पाठी आहे ना.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज चैत्यभूमी वरळी ते चैत्यभूमी शांती मार्च काढून जे संघटनेची ताकद आपण दाखवून दिली म्हणून सर्व वरळीकरांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मुंबईमध्ये हा पहिला प्रयोग असेल. एक दहा पंधरा दिवसापूर्वी आम्ही कलेक्टरला निवेदन देत असताना अशाच प्रकारचा एक मार्च काढून आम्ही कलेक्टर बांद्रा येथे गेलो आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं. अत्यंत गंभीर प्रश्न हा आपल्या समोर आज उभा राहिलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून महाबोधी बुद्धविहार हे एकोणीसशे एकोणपन्नासच्या बीपी ऍक्ट प्रमाणे हे त्यावरती ब्राह्मणांचं वर्चस्व आहे, मनुवाद्यांचं वर्चस्व आहे. विभागणी पाच आणि चार करण्यात आलेली आहे, परंतु जे चार आपले लोक आहेत ते देखील समाजासाठी काय कार्य करत नाही असं मला तरी वाटतं. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे. म्हणजे शंभर वर्षापूर्वी जे श्रीलंकेमधून भंते आले होते त्यांनी याची सुरुवात केली. संपूर्ण बुद्धविहार, महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या हाती असायला पाहिजे. त्याची देखरेख झाली, त्याची उपासना झाली, तेथील कार्यक्रम हे बौद्धांच्या मार्फत व्हायला पाहिजे, परंतु आतापर्यंत कधीच घडलेलं नाही. ह्याच्या पूर्वी देखील आंदोलनं झाली, परंतु त्यावेळच्या सरकारने देखील आपल्याला न्याय दिलेला नाही हे देखील लक्षात घ्या. त्यावेळेला काँग्रेसची सरकार होती, केंद्रामध्ये होती, स्टेटमध्ये, बिहार स्टेटमध्ये होती, पण कोणी न्याय द्यायला तयार नव्हतं. आज निर्णायक लढ्यामध्ये आपण उतरलेलो आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे बीटी ऍक्ट, आपण सगळे जाणता की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाचा अंमल हा सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास साली सुरुवात झाली. कलम नंबर तीन संविधानाचा, कलम नंबर तेरा या संविधानाच्या कलमानुसार बाबासाहेब म्हणतायत की सर्व कायदे जे धर्मांतरावरती आधारित होते, धम्मावरती आधारित होते, चालीरीती होत्या, त्यांचे त्यांचे ज्या प्रॅक्टिस होत्या त्या सगळ्यांनी रद्दबदल करत आहोत. परंतु त्यावेळी देखील आणि आज देखील हा कायदा एकोणपन्नासचा आहे, परंतु रद्द करण्यात आलेला नाही. छोटमोट त्याच्यामध्ये अमेंडमेंट करण्यात आली आणि कायदा पुन्हा एकदा कंटिन्यू करण्यात आलेला. म्हणून या कायद्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे गरजेचं झालेलं आहे. आज जवळजवळ एकेचाळीसावा वगैरे दिवस असेल. गेल्या आठवड्यापूर्वी मी चार दिवस त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. आपला देखील सहभाग असावा, भारतीय बौद्ध महासभेचा सहभाग असावा. भंतेजी तिथे एक दीडशे ते दोनशे भंतेजी असतात की जे दिवस रात्र आज तिथे बसलेले. म्हणजे बिहार सरकार कशा प्रकारे, केंद्र सरकार कशा प्रकारे आपल्याशी वागतंय याचं उदाहरण आहे. पहिलं जे आंदोलनाची जागा होती ते बुद्ध विहाराच्या समोर पटांगणामध्ये होती, पण दहा बारा दिवस झाल्यानंतर त्यांनी त्या संपूर्ण रात्रीच्या वेळेला कॉम्बिंग करून, पोलीस कॉम्बिंग करून संपूर्ण भंतेजींना तिथून गाड्यामध्ये बसवलं आणि जिथून बुद्ध विहारासाठी, महाबोधी विहारासाठी रस्ता सुरू होतो, जवळजवळ एक किलोमीटरचा, त्या रस्त्याच्या कॉर्नरला त्यांनी जागा दिलेली.
आज नेटाने आपले भंतेजी बसलेले आहेत, उपासक उपासिका आहेत, लोकांना सकाळ संध्याकाळ जेवणाची व्यवस्था ती लोकांनी केलेली आहे. चांगल्या प्रकारे दान येतं, पण लोकांना सांगण्यात येतं बाबा हे आंदोलन चालू राहील याच्या पुढे देखील. म्हणून विविध भागामध्ये, देशाच्या विविध भागामध्ये बिहारच्या सत्याग्रहाला सपोर्ट म्हणून त्यांचं मनोधैर्य हे वाढवण्यासाठी अशा प्रकारचे शांती मार्च होणं गरजेचं आहे. सरकारला निवेदन देणं गरजेचं आहे. आपल्या भावना ह्या सरकारपर्यंत पोहोचून त्या मग दिल्लीला जातील, अशा प्रकारचं प्रयोजन आपण महाराष्ट्रामध्ये करण्यात आले. महाराष्ट्रामध्ये अनेक राज्य, अनेक शहरामध्ये अशा प्रकारचं शांती मार्च झाले एकाच वेळेला, आणि त्या माध्यमातून आमच्या भावना किती तीव्र आहेत हे आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न झाला. उद्या तीस तारीख आहे. तीस तारखेला माननीय प्राईम मिनिस्टरजी नागपूरमध्ये येत आहे. भारतीय बौद्ध महासभेचे आणि विविध संघटनेने, धार्मिक संघटनेने एक निवेदन तयार करण्यात आलेलं आहे आणि पंतप्रधानांची आम्ही वेळ मागितलेली आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या नागपूरच्या अध्यक्षांनी, विदर्भ अध्यक्षांनी की आम्हाला वेळ द्या, आम्हाला मेमोरंडम आपल्याला द्यायचा आहे, आमच्या भावना तुमच्या समोर व्यक्त करायच्या आहेत. पण अजूनपर्यंत त्यांचा फोन नाही, वेळ मिळालेली नाही. परंतु निश्चय केलेला आहे की हे निवेदन आपलं प्राईम मिनिस्टरांच्या समोर आम्ही देणार कुठल्याही परिस्थितीमध्ये, असा निश्चय करण्यात आलेला. बिहारची परिस्थिती बघितली, जे चार दिवसामध्ये मी बघितली बिहारमध्ये बिहारमध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबची संख्या खूप मोठ्या संख्येने आहे. जे मागे सेन्सस झालं, जनगणना झाली, त्याच्यामधून ही आकडेवारी आली की पंच्याऐंशी टक्के ओबीसी आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे लोक या बिहारमध्ये आहेत. परंतु बिहारमध्ये तसा कोणी आंबेडकरवादी नेता तयार झाला नाही, म्हणून आंबेडकरवादी चळवळ जरा कमकुवत आहे. तिथे बाबासाहेबांना मानणारा समाज आहे, पण शेड्यूल कास्टमध्ये अनेक प्रकारच्या जाती आहेत, त्यामुळे ती लोक एक संघटक नाही.
जे काही राजकीय दृष्ट्या बिहारमधून नेते झाले, बाबासाहेबांचं नाव घेऊन ते आता हयातीत नाही, त्यांची मुलं आहेत, पण त्यांनी देखील तेवढा वेळ आणि समय आणि लोक दिलेली नाही. जी काही लोकसंख्या आपल्या बरोबर आहे बिहारमध्ये, भारतीय बौद्ध महासभेच्या फक्त पाच जिल्ह्यामध्ये तिथे शाखा आहे. त्या जिल्ह्यातून लोक येऊन बसतात आणि संध्याकाळी निघून जातात, पुन्हा सकाळी येतात. अशा प्रकारे आपण सगळ्या देशाला आपण सांगतो की आंदोलनं इथे सुरू झालेली आहेत बिहारमध्ये. आपण एवढ्यावरतीच थांबलो नाही, तर विदेशामध्ये जे आंबेडकरवादी लोक आहेत त्यांनी देखील अमेरिकेमध्ये त्यांनी देखील भारतीय अँबॅसेडरकडे जाऊन, राजदूतांकडे जाऊन आपला निषेध नोंदवलेला आहे, निवेदनं दिलेली आहे. हे अमेरिकेचं उदाहरण. मध्यंतरी पंधरा दिवसापूर्वी झूम मीडियाच्या माध्यमातून पूर्वीचा हॉलंड आताचा नेदरलँडमधून शिल्पा गणवीर आणि त्यांचे मिस्टर मिश्रा म्हणून यांनी झूम मिटिंगचं आयोजन केलं युरोपातील आंबेडकरवाद्यांच्या संघटनेमध्ये आणि चांगल्या प्रकारे सपोर्ट झाला. इंडियामधून मी जॉईंट होतो त्याला आणि त्यांना सांगण्यात आलं, बाबा आपण निवेदनाच्या माध्यमामधून भारतीय एम्बॅसी जिथे जिथे असेल त्यांना हे निवेदन द्याने आपली भावना तिथून कळवा. अठरा एक देशामधून अशा प्रकारचे निवेदन आले आणि ते भारत सरकारकडे आले असते. ज्या चार दिवसामध्ये होतो त्यावेळेला देखील आम्ही अपील केलं. आज जगामध्ये बघितलं तर सतरा अठरा देश आहेत ते बौद्ध, ज्यांचा धर्म बौद्ध आहे, त्या देशांचा धर्म बौद्ध आहे. अशा लोकांना देखील आम्ही अपील केलं. त्या आंदोलनाच्या काळामध्ये काही बौद्ध भिक्खू येऊन गेले विदेशातले. मी ज्या दिवशी शेवटच्या दिवशी होतो एकोणीस तारखेला, वीस तारखेला मी महाडला आलो महाडच्या मुक्ती संग्रामासाठी. एकोणीस तारखेला व्हिएतनाम मधल्या भंतेजींनी बरचसं मोठं दान त्यांना देण्यात आलं आंदोलनकर्त्यांना, आणि त्यांनी आपल्या तोटक्या मोठ्या इंग्लिशमध्ये मला सांगण्यात आलं की ही राजनीती आम्ही इतर देशाचे पडतो पण आमचा सपोर्ट असेल.
आम्ही डायरेक्टली याच्यामध्ये भाग घेऊ शकत नाही, परंतु आम्ही चार तास इथे बसणार आणि सपोर्ट म्हणून देणार. असे अनेक देशातले बौद्ध भिक्खू त्यांना देखील कळतंय. जी काय व्यवस्था आज महाबोधी विहारामध्ये आहे, त्या विहारामध्ये सांगण्यात येतं की हे पंच पांडव आहेत, त्या चार पाच मूर्त्या ह्या भगवान गौतम बुद्धाच्या आहेत. अशा प्रकारे चुकीचं इंटरप्रिटेशन तिथे करण्यात येतं. त्या सगळ्याला आपला विरोध आहे. जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं, एक दोन वर्षापूर्वी मी वाराणसीमध्ये होतो. वाराणसीमध्ये भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन होतं. आपण जाणत असाल, वाराणसीमध्ये भगवान गौतम बुद्धांनी पाच भिक्खूंना जो उपदेश केला होता ती वाराणसी, जी वाराणसी आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्रजी मोदी यांची कॉन्स्टिट्यून्सी. तेव्हा मी माझ्या भारतीय बौद्ध महासभेच्या मंचकावरून बोललो की मोदी यांचं रिप्रेझेंटेशन करतायत या कॉन्स्टिट्यूशनचं, ज्या सुविधा इथे पाहिजे, जे नॅशनल हेरिटेज आहे, वर्ल्ड हेरिटेज आहे, वर्ल्ड हेरिटेजच्या इथे जागेमध्ये कशा प्रकारचं नियोजन असायला पाहिजे, कशा प्रकारचे रस्ते असायला पाहिजे. आज देखील जाऊन बघितलं तर गटारं उघडी आहेत, गलिच्छ वस्त्या गलिच्छ असं प्रदर्शन त्या वाराणसीमध्ये दिसून येत. तशाच प्रकारची परिस्थिती बुद्धगयामध्ये आहे. ह्या वेळेस तरी मला जास्त तिथे मागणाऱ्यांची संख्या म्हणजे भिकाऱ्यांची संख्या ही जास्त मला आढळून आली, जे कधीच आतापर्यंत बौद्ध विहारांच्या बाजूला असे असं चित्र कधी दिसत नाही, परंतु मुद्दामून अशा प्रकारचे व्यवस्था आज तिथे निर्माण करण्यात आलेली आहे. आंदोलनाच्या ठिकाणी देखील बरेचसे असे मीडिया, लोकल मीडिया आले होते. मेजर जे मीडिया आहे, मेन स्ट्रीम मीडिया ज्याला आपण म्हणू शकतो, ते काय तिथे फिरकत नाही.
मेन स्ट्रीम जे मीडिया आहे ते काय फिरकत नाही, पण छोटे मीडिया आपले सोशल सोशल मीडियावाले जे आपल्या समाजाचे आहेत त्यांना उद्देशून मी म्हटलं, बाबा आज देशामध्ये जी भरीव अशी कामगिरी जी कोणी केली असेल, देशाच्या हेरिटेजमध्ये कोणाचं कॉन्ट्रीब्युशन असेल, तर एक बौद्धांचं एक ते जास्त प्रमाणामध्ये कॉन्ट्रीब्युशन. बौद्धांनी हे धरोहर उभी केलेली आहे या देशामध्ये. सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार चैत्य विहार शिल्प याचं निर्मिती केली. त्याच्यानंतर जैनांचा भाग येतो. जैनांनी या देशासाठी भरभरून दिलेला आणि अलीकडच्या काळामध्ये हजार वर्षापूर्वी ह्या मुस्लिम आले. मुस्लिमांनी भरीव अशी कामगिरी केलेली आहे की ताजमहाल आहे, कुतुब मिनार आहे. हे मुस्लिमांची देण या देशाला, ज्यांनी काहीच निर्माण केलं नाही या देशामध्ये, त्याने बौद्ध धर्म इथून लुप्त झाल्यावरती त्याचा कब्जा केलेला. जे यज्ञामध्ये होते, होम आणि हवनमध्ये होते, त्यांनी कधी मंदिराची निर्मिती केली नाही. हे देखील आपण विचारात घेतलं पाहिजे. बुद्ध धर्म लुप्त झाल्यानंतर ह्याच्यावरती कब्जा केला आणि देवदेवता बसवलेल्या. मी मध्यंतरी एकदा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं टुरिझमचं पुस्तक चाळत होतो, वाचत होतो. टुरिझमच्या पुस्तकामध्ये संपूर्ण बुद्धाशिवाय काही दिसलं नाही मला. तर आता अलीकडच्या काळामध्ये मी सतरा अठराच गोष्ट असेल, वीस सतरा अठरा मधली गोष्ट असेल, दिल्लीमध्ये मला ते पुस्तक सापडलं. ते फॉरेन टुरिस्टसाठी विदेशामध्ये एम्बॅसीसाठी देण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो की तिथून टुरिस्ट आपल्याकडे यावे असा त्या पुस्तकाचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये एक अधोरेखित करण्यात आलं होतं की भारतामध्ये जे टुरिस्ट येत आहेत ते साठ टक्के टुरिस्ट हे बुद्धाची लँड, बुद्धाची जन्मभूमी, कर्मभूमी, बुद्धाच्या ह्या सगळ्या पवित्र अशा साईट्स आहेत. महाबोधी विहार आहे, वाराणसी आहे. हे सगळं बघण्यासाठी हे देशभरामधून, जगाभरामधून ही लोक येतात. आणि इंडिया गव्हर्नमेंट म्हणते की ह्याच्यामधून आम्हाला फॉरेन पैसे मिळतात, फॉरेन करन्सी आम्हाला मिळते. हे कॉन्ट्रीब्युशन आज बुद्धिझमचं आहे या देशामध्ये.
अनेक वर्षापूर्वी आपण देखील जात असाल, बुद्ध सर्किट नावाचा रस्ता म्हणजे दहा वर्षापूर्वी मी जेव्हा गेलो होतो तेव्हा मला सांगण्यात आलं, त्याच्यानंतर चार पाच वेळा तरी मी गेलो. विदेशामधून ज्या बौद्ध कंट्री आहेत तिथून हा बुद्धिस्ट सर्किटची कल्पना निघाली आणि त्याच्यासाठी त्यांनी पैसे देखील त्या काळामध्ये दिले, परंतु पैसे आज वापरले जात नाही हे देखील लक्षात. महाबोधी विहारामध्ये दिवसाला लाखोची फॉरेन करन्सी मिळते. जे पण बुद्धिस्ट पिलग्रिम येतात, यात्रेकरू येतात, ते कमीत कमी वीस पंचवीस डॉलर किंवा त्यांची करन्सी तिथे देत असतात, परंतु याचं ऑडिट होत नाही. म्हणून आपला संघर्ष आज त्याच्यासाठी आहे की देशामधला आज बौद्ध धर्मीय हा जागा झालेला आहे आणि आपल्या बौद्ध धरोहर तो शोधतोय आणि त्याची सुरुवात आपण महाबोधी विहारापासून सुरुवात केलेली आहे. चार दिवसामध्ये मी काही मेंबर ऑफ असेंब्ली म्हणजे एम एल ए ना भेटलो, बिहारच्या एम एल ए ना भेटलो. ज्या दास नावाचा एम एल ए आहे, जो आरजेडीचा आहे, म्हणजे लल्लूच्या मुलाचा आहे, लालू प्रसाद यादवांच्या त्यांच्या पक्षाचा तो आहे, त्यांनी खूप जोरदार हल्ला त्या विधानसभेमध्ये त्याच्या भाषणाने केला, म्हणून त्याचं मी अभिनंदन करण्यासाठी गेलो. तेव्हा त्यांनी जाताना मला फोन केला आणि सांगितलं, भीमरावजी अभी तीन चार यादव मिल गए हैं जो मेरे साथ अभी सभागृह में फिर से बात रखेंगे. पार्लमेंटमध्ये आपले जे मेंबर ऑफ पार्लमेंट आहे मध्ये आहेत, लोकसभेमध्ये आहेत, राज्यसभेमध्ये आहेत, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो की पार्लमेंटमध्ये त्यांनी जोरदार अशी बॅटिंग याच्यावरती केलेली आहे. इश्यू आता हा इंटरनॅशनल झालेला आहे, देशापुरता मर्यादित नाही, हा इंटरनॅशनल इश्यू आहे. ज्या धम्माची वास्तू आहे त्या धम्माना देणं हे गरजेचं आहे. मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये कधी हिंदू अपॉइंटमेंट झालेला आपण बघणार नाही.
आणि हिंदूच्या देवळावरती कधी मुस्लिम येणार नाही, ख्रिश्चन येणार नाही, बौद्ध येणार नाही. मग आम्हाला न्याय वेगळा का? हा सवाल घेऊन आज आपण चाललेलो. म्हणून आपली पॉलिटिकल, आपली संपूर्ण धार्मिक युती, धार्मिक एकजूट हे होणं खूप गरजेचं झालेलं. एका पंचशिलेच्या झेंड्याखाली आपण सगळेजण येऊन एक ताकद निर्माण करायला पाहिजे की जेणेकरून येथील व्यवस्था घाबरून जाईल आणि आपल्याला आपल्या हातामध्ये देईल. बाबासाहेबांनी सांगितले, प्रत्येक ठिकाणी हा संघर्ष आहे. संघर्ष केल्याशिवाय आपल्याला आज काहीच मिळत नाही. हा देखील त्याच्यातला भाग आहे. संघर्षाशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. आणि त्या दृष्टीने येणाऱ्या पाच एप्रिल रोजी सम्राट अशोकाची जयंती आहे. गेले लगातार तीन चार वर्ष आम्ही देशाभरामधील सगळ्या लोकांना सांगतोय की सम्राट अशोकाची जयंती आपण मोठ्या संख्येने करणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे बौद्ध पौर्णिमा करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिलची जयंती करतो, त्याचप्रमाणे याच एप्रिल महिन्यामध्ये सम्राट अशोकाची जयंती साजरी करणं हे गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये तरी नाही, महाराष्ट्रामध्ये तर जयंती जोरामध्ये सुरुवात होईल, परंतु धम्माच्या कक्षा आपल्या वाढवल्या जातील. हा हिंदी बेल्ट मधला जो मोरिया नावाचा समाज आहे, मोरिया ज्यांचे आडनाव आहे, कुशवा समाज आहे, काही प्रमाणामध्ये सैन्य समाज आहे, हे सगळे सम्राट अशोकाचे आम्ही वंशज आहोत, आम्ही त्या डायनॅस्टी मधले आहोत, घराण्यातले आहोत, असं ते म्हणत असतात आणि ते सम्राट अशोकाची जयंती करतात. आपण देखील त्याप्रमाणे साजरी करणं गरजेचं आहे. उत्तर भारतामध्ये आपल्याला सपोर्ट मिळतोय ते हा तीन समाजाचा मिळतोय, ज्यांची संख्या आज करोडमध्ये आहे, मोर्यांची, कुशवाची, सैनीची. म्हणून मगाशी म्हटलं की आपल्या कक्षा, धम्माच्या कक्षा आपल्याला वाढवाव्या लागतील. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेन. मला आता मानखुर्दला मीटिंग आहे भारतीय बौद्ध महासभेची.
आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेल. विविध पॉलिटिकल पार्टी, विविध गट, विविध संघटना, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल सगळे एकत्र आलात आणि महाराष्ट्रासमोर एक आदर्श निर्माण केला. दोन एप्रिलला पुन्हा नागपूरमध्ये पुन्हा एकदा शांती मार्च आहे नागपूर शहराच्या वतीने. नागपूरमधून दोन तारखेला अनेक जण गाड्या करून, म्हणजे मोठ्या बसेस करून त्यांना ते हजार एक किलोमीटरचं अंतर पडतं, ते लोक जाणार आहेत. तेथे बसलेल्या भंतेजींना आपल्याला बळ द्यावं लागेल, धैर्य द्यावं लागेल. आकाश लामा तसे ते ईशान्य भारतामधली गाव, त्यांचा भिक्खू संघ मोठ्या संख्येने आहे. सगळ्यांच्या एकजुटीने हा प्रश्न सुटेल. राजकीय दबाव आणू आपण, त्याच्यासाठी पुढील काळामध्ये आपल्याला काम करावं लागेल. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेन की आपण जो मुंबईच्या वस्त्यांसाठी, एरियांसाठी आदर्श ठेवला, ते आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करून मी माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी वरळीमधून बौद्ध जनपंचायत समिती, भारतीय बौद्ध महासभा, आंबेडकरी संघटना संस्था, बौद्ध समाज आज या महाबोधी महाविहार आंदोलनाचा एक भाग बनला, आंदोलनाचा एक सहभाग बनला, एक सदस्य बनला. त्याबद्दल वरळी समन्वय समितीच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार.